नमस्कार मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये हे जे महाशय बघत आहात हे आहेत दक्षिण नगरचे खासदार निलेश लंके. आज स्वतःच्या वाहनामधून संगमनेरमधून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गावरून जाताना त्यांचे वाहन वाहतुकीच्या कोंडीत अडकले. बराच वेळ वाहतुकीची कोंडी सुटेना, त्यामुळे अक्षरशः शेवटी खासदार रस्त्यावर उतरले आणि त्यांनी वाहतुकीचे नियमन करण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या प्रयत्नाला चांगला प्रतिसाद देखील मिळाला आणि एका लोकप्रतिनिधीला लोकांची समस्या समजली आणि रस्त्यावर उतरून सोडवावीशी वाटली, याचं बघणाऱ्यांना आनंदही झाला. संगमनेरमधून जाणाऱ्या नाशिक पुणे राष्ट्रीय महामार्गाच्या वाहतुकीच्या कोंडीची समस्या दिवसेंदिवस अत्यंत उग्र रूप धारण करीत आहे. मात्र संगमनेरमधील सुस्तावलेली पोलीस यंत्रणा या बाबतीत अद्याप काहीही करू शकलेली नाही. संगमनेरमधील वाहतूक शाखा ही फक्त पैसे गोळा करण्यासाठी आहे असा आरोप नागरिकांमधून सातत्याने होत असतो, कारण संगमनेरमध्ये कुठेही वाहतुकीला शिस्त लावल्याचे दिसून येत नाही आणि याचा अनुभव आज खुद्द खासदार निलेश लंके यांनी घेतला. अखेर बराच वेळ वाहन अडकल्याची अडचण झाल्याने आणि त्यांनाही रस्त्यावर उतरावं लागल्याने संगमनेरच्या वाहतुकीची समस्या किती गंभीर आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झालं आहे.